गणेशोत्सवाला आता काही दिवसच बाकी आहेत. दिवस रात्र या ठिकाणी गणेश चित्रशाळेमध्ये काम होताना दिसते. किती टप्प्यात, अंतिम टप्प्यात काम आलंय?
90% काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आणि सोनेरी आणि रेखणीचं काम बाकी आहे, ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
साधारण किती कामगार या ठिकाणी काम करतात?
साधारणतः 5 ते 6 मुलं आमच्याकडे असतात रेग्युलर.
किती किमती या ठिकाणी आहेत मूर्तींच्या आता?
मूर्तीच्या साधारणतः 1500-1600 पासून ते 7-8 हजार रुपयानंतर मूर्ती आहेत.
नागरिकांच्या काय या मूर्तींविषयी प्रतिक्रिया आहेत सध्या? जास्त कल कोणत्या मूर्त्यांना आहे?
बालमूर्तीच्या मूर्त्यांचा ट्रेंड आहे सध्या आणि मुंबईतल्या मूर्तींचा ट्रेंड आहे.
किती दिवसात आता जवळपास संपूर्ण हे काम येईल, पूर्ण संपूर्ण पुष्टात?
जवळजवळ 3-4 दिवसच उरले आहेत, तेवढ्या वेळात पूर्ण करायचं आहे, तर लवकरच पूर्ण होईल.
आपलं नाव?
आशुतोष सुशील कोतवडेकर.